नमस्कार मित्रांनो, lagnantarhoilchprem ही मालिका लोकप्रिय ठरत आहे. या मालिकेची युनिक स्टोरी लाईन आणि अप्रतिम स्टारकास्ट यामुळे ही मालिका प्रेक्षकांच्या मनामध्ये एक वेगळं स्थान निर्माण करत आहे. या मालिकेची स्टोरी लाईन अशी आहे की दोन व्यक्ती जे एकमेकांवर भरभरून प्रेम करतात त्या त्यांचं लग्न एकमेकांसोबत न होता एकाच घरामध्ये दोन अलग अलग व्यक्तींसोबत होणं आणि त्यानंतरची त्यांची लाईफ, ते चौघजण एकमेकांना कसे फेस करतील आणि एकाच घरात ते कसे राहू शकतील. दोन प्रेमी ज्यांचं लग्न एक एकमेकांसोबत नाही झालेलं आहे ते एका घरात राहून कसे सावरतील आणि कशी त्यांची लाईफ राहील हे बघायला प्रेक्षकांना प्रचंड उत्सुकता लागलेली आहे. सध्या या मालिकेचा ट्रॅक लग्नाचा आहे, ज्यामध्ये नंदिनीचं अपहरण झालेलं आहे. पार्थच्या आत्याने नंदिनीचं अपहरण घडवून आणलेलं आहे आणि नंदिनीचं अपहरण नंदिनीच्याच कलिगने केलेलं आहे, कारण त्याला नंदिनीशी लग्न करायचं असतं. आणि इकडे घरच्यांना आणि वाड्यामध्ये कोणालाही माहिती नाहीये की नंदिनीचं अपहरण झालेलं आहे आणि सगळ्यांना हे वाटत आहे की नंदिनी स्वतःहून पळून गेलेली आहे, कारण नंदिनीचा कलिगने सगळ्यांच्या मोबाईलमध्ये एक मॉर्फ व्हिडिओ पाठवलेला आहे नंदिनीचा, एक डीप फेक व्हिडिओ पाठवलेला आहे, ज्यामध्ये असं दिसून येतंय की नंदिनीने सांगितलं आहे की तिला हे लग्न करायचं नाही आहे, तिला तिचं पार्थवर प्रेम नाही आहे आणि तिचं ज्याच्यावर प्रेम आहे ती त्याच्यासोबत पळून गेली आहे. आणि हे सगळं व्हिडिओ बघून तिथल्या लोकांना कोणालाही विश्वास बसलेला नाही, स्पेशली नंदिनी आणि पार्थच्या फॅमिलीला. पण ते लग्न गावाला करत आहेत आणि गाववाले या गोष्टीवर विश्वास ठेवलेला आहे त्यांनी आणि ते त्या दोन्ही फॅमिलीला खूप खूप भयंकर बोलत आहेत की तुमची मुलगी पळून गेली आणि आमचं इज्जत गेली वगैरे वगैरे. आणि आता ते त्यांनी जिद पकडलेली आहे की आता हे लग्न होऊनच राहील. पार्थ पोलीस स्टेशनमध्ये जाण्याचा प्रयत्न करतो, पण तिथले लोक त्याला तिथून हलूही देत नाहीत आणि ते म्हणतात की आता तुझं लग्न होऊनच आम्ही तुला इथून इथून जाऊ देऊ नाही नंदिनी, तर तू कुठल्याही मुलीशी तुझं आम्ही लग्न लावून देऊ, पण आज तुझं लग्न व्हायलाच पाहिजे, अदरवाईज गावामध्ये आमची बदनामी होईल. त्यामुळे आता पार्थची फॅमिली आणि नंदिनीची फॅमिली दोघेही संकटात आहेत. एक तर नंदिनी गायब आहे आणि त्यातल्या त्यात गावकऱ्यांचं हे टेन्शन, त्यातच पार्थची आत्या ही संधी साधून आपल्या रम्याचं लग्न पार्थशी लावण्याचा सुचवते घरच्यांना आणि घरचे पण ह्या परिस्थितीमध्ये हे मानतात. परंतु रम्याला ऑलरेडी एक मिसअंडरस्टँडिंग झालेली असते की तिची आई त्यांच्याकडून आहे आणि खुश आहे आणि त्यामुळे ती रागातच त्या वाड्यावरून त्या गावातून निघून गेलेली असते. आणि आता रम्या लापता असल्यामुळे रम्याचा हा जो चान्स आहे पार्थशी लग्न करण्याचा तोही हुकलेला आहे. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघसाल की काव्याचे आई बाबा काव्याला लग्नासाठी कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतात, कारण आता तेच एक ऑप्शन गावकऱ्यांनी सुचवलेलं आहे की नंदिनी नाही लग्नाला तर नंदिनीची लहान बहीण लग्नाला उभे राहील, मंडपात उभे राहील आणि पार्थसोबत लग्न करेल. तर आता पार्थची फॅमिली आणि नंदिनीची फॅमिली, काव्याची फॅमिली त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत आहेत, कारण हाच एक शेवटचा उपाय त्यांच्याकडे दिसून येतो.
काव्या हे आई मानायला बिलकुलच तयार नाहीये की असं कसं, हे अ, अतिशय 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 खराब गोष्ट आहे आणि it's not acceptable की अ, ताईचं लग्न ज्याच्याशी ठरलेलं आहे मी त्याच्याशी लग्न करू. आणि तसंही काव्याचं प्रेम जीवावर असतं. तर दुसरीकडे आपण बघता की जीवा आणि नंदिनी अ, ला किडनॅप ज्यांनी केलेलं आहे ते रस्त्यामध्ये एकमेकांना अ, त्यांच्या गाडीची टक्कर होते आणि जीवाला संशय येतो. नंदिनी जीवाला ओळखते आणि नंदिनी जीवाला आवाज देण्याचा प्रयत्न करते, अ, you know वाचवण्याची हाक मारते आणि जेव्हा जीवा नंदिनीला बघतो तेव्हा त्याला टेन्शन येतं की हिचं अपहरण कसं काय झालं आणि तो त्या गाडीच्या मागे अ, नंदिनीला वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्या गाडीच्या मागे तो जातो. इकडे जीवाकडे त्याचा फोन नसतो कारण त्याचा फोन काव्याने घेतलेला आहे, त्यामुळे तो घरीही कॉन्टॅक्ट करू नाही शकत आणि घरीही कोणाला काहीही माहिती नाहीये. इकडे वेगळंच टेन्शन सुरू आहे, लोक मारामारीवर आलेले आहेत, अ, सोयरीक तुटण्याची शक्यता आहे, त्यामुळे आता सर्वजण काव्याला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर दुसरीकडे अ, पार्थ खूप परेशान आहे कारण नंदिनी भेटत नाहीये आणि कुठे ना कुठे नंदिनी आणि पार्थ एकमेकांना पसंत करायला लागलेले आहेत आणि त्यामुळे जर असं झालं की पार्थ आणि काव्याचं लग्न झालं तर हे, हे खूपच वाईट होणार आहे. अ, न- काव्याचे बाबा तुम्हाला दुसऱ्या एपिसोडमध्ये, नेक्स्ट अपकमिंग एपिसोडमध्ये बघायला भेटेल की काव्याचे बाबा काव्याच्या हातपाय जोडून रिक्वेस्ट करतात खूप की अ, तू मंडपात उभी राहा आणि तू पार्थसोबत लग्न कर. आणि ह्या सोशल प्रेशरमुळे आता काव्याला लग्नासाठी उभं राहावं लागणार आहे. तसंच इकडे अ, पार्थचे बाबासुद्धा पार्थला इमोशनल ब्लॅकमेल करतात, अ, रिक्वेस्ट करतात आणि अ, मंडपात उभं राहायला सांगतात आणि काव्याशी लग्न करायला सांगतात. तर त्यामुळे आता अ, येणाऱ्या एपिसोडमध्ये तुम्ही पाहाल की काव्या आणि पार्थचं लग्न होणार आहे. कारण ही एक तमिळ अ, सिरियलचा रिमेक आहे, तर ह्या अ, स्टोरी या सिरियलची स्टोरी लाईन अगदी सेमच असणार आहे जशी त्या तमिळ सिरियलची होती. आणि अ, लग्न लागणार आहे आणि लगेच लग्न जसं संपेल तसं इकडे अ, जीवा नंदिनीला वाचवून मंडपात घेऊन येतो, परंतु तोपर्यंत पार्थ आणि काव्याचं लग्न झालेलं असतं आणि हे पाहून जीवा आणि नंदिनीचा जीव अगदी तुटून जातो, त्यांचा ते अगदी तुटून जातात, कारण हे कधीही एक्सेप्टेबल नव्हतं, हे कधी कोणी ठरवलेलं नव्हतं. हे असं झाल्यानंतर सगळेजण अगदी खूपच परेशान होतात आणि त्यानंतर ते सोल्युशन काढतात. आणि स्पेशली आता गावकरी सोल्युशन काढतील की आता त्यांच्याकडून ही चूक झाली तर आता हे दुसरी चूक सुद्धा करतील की नंदिनी आणि जीवाचं लग्न लावून देणार आहेत. अशा रीतीने नंदिनी आणि जीवा आणि पार्थ आणि काव्या यांचं लग्न होणार आहे. आणि आता या लग्नानंतर हे दोघं एकाच घरात राहून एकमेकांसोबत कसे वागतात आणि ह्यांची नाती एकमेकांसोबत कशी राहणार हे बघायला अतिशय मज्जा येणार आहे. तर तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला मला कमेंट करून जरूर सांगा आणि तुम्हाला जर रोज एपिसोड पाहिजे असतील तर प्लीज लाईक this video आणि कमेंट करा की तुम्हाला आजच्या व्हिडिओतला फेवरेट पार्ट, फेवरेट सीन कुठला वाटलेला आहे.